कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
एकीकडे 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच दुसरीकडे मात्र अचानकपणे किरण सामंत यांनी आपल्या कार्यालयाबाहेरील पालकमंत्री त्यांचे छोटे बंधू उदय सामंत यांचा फोटो असलेला बॅनर हटवल्याने चर्चेला उधाण आलं आहे. बुधवारी दुपारी ही घटना घडल्याने सायंकाळपासून ते आतापर्यंत सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू होती की आता पुन्हा काय झाले की किरण सामंत यांनी बॅनर हटवले आणि आपल्या नावाचा फलक लावला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून नेते आणि कार्यकर्त्यांची जबरदस्त मागणी होती आणि त्या दृष्टीने ते जोमाने तयारीलाही लागले होते. परंतु अचानकपणे ही जागा भाजपला देऊन नारायण राणे हे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आल्याने किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. परंतु महायुतीचा धर्म म्हणून पालकमंत्री उदय सामंत आणि किरण सामंत हे नारायण राणे यांच्या प्रचाराला लागले होते. आता सर्व काही व्यवस्थित सुरू आहे असं वाटत असतानाच बुधवारी दुपारी अचानक किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी रत्नागिरी शहरातील संपर्क कार्यालयाबाहेरील उदय सामंत यांचा फोटो असलेला बॅनर हटवला आणि त्या ठिकाणी नवीन बॅनर लावून किरण सामंत संपर्क कार्यालय असा बोर्ड लावल्याने आता परत एकच खळबळ माजली. या घडामोडीच्या मागचं कारण शोधण्याचा शोध घेता असे समजले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणा आणि नाशिक हा महत्त्वाच्या दोन्ही जागा मिळाल्याचे वृत्त रत्नागिरी येथे समजताच किरण सामंत हे नाराज झाले आणि ही बातमी कार्यकर्त्यांना समजताच तेही नाराज झाले आणि त्याचा राग म्हणून त्या सर्वांनी रागाने रत्नागिरी येथील संपर्क कार्यालयाबाहेरील उदय सामंत यांचा फोटो असलेला फलक काढून टाकला आणि किरण सामंत संपर्क कार्यालय असा नवीन फलक लावून टाकला. दरम्यान आमच्या किरण सामंत यांना उमेदवारी का मिळालेली नाही अशी त्यांनी चर्चा सुरू केली आणि त्या रागाच्या भरात त्यांनी उदय सामंतांचा फोटो असलेला बोर्ड काढून त्या ठिकाणी नवीन बोर्ड लावला आहे.
ठीक आहे, मला पण शूट करायचं आहे जरा.
समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.